जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।
सुरुवातीला तर मी एवढंच सांगेन की मागच्या कालावधीमध्ये या तीन चार दिवसामध्ये अतिशय मोठं संकट आपल्या संभाजीनगरच्या पूर्ण विभागावरच होतं आणि red alert, orange alert, yellow alert हे सगळे अलर्ट करता करता सगळ्या चार दिवसापासून आमची सर्व यंत्रणेची, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या पासून ते आमच्या खालच्या सर्व यंत्रणा, सीओ जिल्हा परिषद असू दे, आमच्या सर्व विभागाच्या लोकांनी, सर्वच लोकांनी याच्यामध्ये अतिशय मोठं आणि महत्वाचं काम या निमित्तानं या निमित्तानं झालं. आणि म्हणूनच कदाचित आपलं जे काही टाइमली जे काही इंटरव्हेन्शन आपण ज्याला म्हणतो, टाइमली इंटरव्हेन्शन, वरच्या वरच्या विभागांचं कोऑर्डिनेशन, इरिगेशन डिपार्टमेंटशी असलेला सुसंवाद, त्यांच्या माध्यमातून असलेलं कॅल्क्युलेशन बरोबर वेळेमध्ये लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सर्वांची खूप मोठी मदत आहे. म्हणजे प्रेसच्या माध्यमातून जेवढं काही आपण चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत जातो त्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीने जाता आलं आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात असलेल्या ज्या काही अडचणी आहेत, म्हणजे आता पाणी तर शिरणार होतं, काही ठिकाणी लो लाईन एरियामध्ये पाणी जाणार होतं हे पक्क होतं, परंतु कुठे मोठ्या अशा कॅज्युअलिटीज किंवा मोठ्या प्रमाणामध्ये ज्याला आपण नुकसान म्हणू शकतो, ते नुकसान आपलं जन्म म्हणजे मृत्यूच्या अनुषंगाने, डेथच्या अनुषंगाने ते काही आपलं झालेलं नाही, ते आपल्याला खरोखरच पहिल्यांदा तर मानलं पाहिजे. आणि त्यासाठी आमच्या सर्व यंत्रणेचं मी पहिल्यांदा तर अभिनंदन करेन की आमच्या सर्व यंत्रणेने खूप चांगलं काम केलं. राहिला फक्त प्रश्न दुसरा आता आहे की आत्ताच्या घटकेला काय परिस्थिती आहे, तर आत्ताच्या घटकेला बऱ्यापैकी गोष्टी आता स्पष्ट झालेल्या आहेत. पाऊस जर पूर्णतः बऱ्यापैकी थांबलेला आहे, सर्व जिल्ह्यात आता अजिबात आज आज कुठेही असं काही रिपोर्टिंग नाही. जायकवाडीचा जो मेजर आपला इश्यू होता, जायकवाडीच्या मध्ये काल आपण तीन पंचवीसला तीन सहाला आपण होतो, शेवटी तीन पंचवीसला जाण्याचं ठरलं होतं आणि ते तर मला काल सांगत होते की ते तीन पन्नासला जावं लागते काय अशी परिस्थिती होती. आता तीन पन्नास जर का आपण गेलो असतो, तीन तीन लाख पन्नास हजार क्युसेक्स, तर मला वाटते की मोठा हॅवक होण्याची शक्यता होती. परंतु आपल्या सर्वांचं सुदैव आणि आपल्या सर्व नागरिकांचं सुदैव, प्रशासनाचं देखील सुदैव की तिथपर्यंत आपल्याला जायचं काम पडलं नाही. तीन सहा देखील फार कमी कालावधी आपल्याला ठेवायला लागला आणि पाणी आता रिसीड व्हायला लागलेलं आहे. आता जवळपास साधारणतः सात हजार लोक लोक आता
स्थलांतरित.
चोवीस हजार सातशे सहाशे शहात्तर लोक स्थलांतरित झाले होते. आता सतरा हजार आठशे पंच्याऐंशी तात्पुरत्या निवारागृहात होते आणि सहा हजार सातशे एक्क्याण्णव आता म्हणजे सात हजार जवळपास लोक आता त्यांच्या घरी पण पोहोचलेले आहेत. आणि उर्वरित सध्या लोकांचं पुन्हा आता आम्ही आजच्या दिवसात आम्ही वाट बघतो की पुन्हा पावसाचा काही भरोसा नाही, पुन्हा कुठला अलर्ट आला तर पुन्हा या लोकांना पुन्हा काढणं अवघड होईल. आणि म्हणून आम्ही सावकाश थोडासा विचार करून घेऊन पुढचं मेट्रोलॉजीचे आपले अंदाज बघून हळूहळू या लोकांना घरापर्यंत त्यांना पोहोचवण्यासाठी आपली व्यवस्था आपण करणार आहोत. आता त्याच्यामुळे आता जायकवाडीचा इश्यू संपलेला असल्यामुळं बाकीच्या ठिकाणचा सुद्धा पूर आता ज्या ज्या छोट्या नद्या आपल्या होत्या, सिंदफणाचा आपला मेजर इश्यू होता की गेवराई आणि माजलगावमध्ये मोठ्या प्रमाणात बीड बीडमध्ये हा इश्यू येणार होता. नांदेडमध्ये मेजर इश्यू निर्माण झालेले होते, त्याच्यामध्ये पुढचं पोचमपाडचं पुन्हा पाण्याचं काय करायचं हा प्रश्न होता. परंतु जिल्हाधिकारी नांदेड, बीड, धाराशिव सर्वच जिल्हाधिकारी, जालना जालना जिल्ह्याने फार रेकॉर्ड ब्रेक लोकांना इव्हॅक्युएट करून घेऊन त्या सगळ्या लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीनं काल दोन दिवसापासून ते त्यांनी तिथे ते ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं आता इव्हॅक्युएशनचं काम आता जवळपास संपुष्टात आलंय. आता कुठल्याही जिल्ह्यामध्ये कोणी असं अडकलेला आहे, टपरावरती अडकला आहे, घरी अडकलेला असं कोणी माणूस आता राहिलेला नाही. आता फक्त आहे की ज्या ज्या लोकांचं आता नुकसान झालंय त्या लोकांचे आता पंचनामे पूर्ण करणे, कारण आपण आता ऑलरेडी आपले जवळजवळ आपण बावीस बावीस सत्तावीस लाख आपलं परवा दिवशी तर होतं, तीस लाख आपण परवा दिवशी आपण रिपोर्ट केलं होतं मला वाटतं.
एकोणतीस लाख एकतीस लाख.
हा नाही याचा शेती पिकाचा नाही. जवळपास आपण तीस एकतीस लाख आपलं आपण काल परवा कालचं आपलं रिपोर्टिंग शेतीच्या पिकाचं नुकसानीचं होतं आणि जवळजवळ ऐंशी टक्के आपले पंचनामे पूर्ण झाले होते. परंतु आता ह्या मधल्या काळाच्या चार दिवसामध्ये पूर्ण या कामाला आपला ब्रेक बसला आणि त्याच्यामुळे आपलं पंचनाम्याचं काम थोडं थांबलेलं आहे. परंतु या पुढच्या चार दिवसाच्या आतमध्ये सगळे पंचनामे पूर्ण करण्याच्या विषयी आम्ही सूचना आपण सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देतोय की एवढ्या या ह्या आठवड्यामध्ये किंवा पाच तारखेपर्यंत तरी कमीत कमी सर्व आपले पंचनाम्याचं काम पूर्ण व्हावं. आणि आतापर्यंत जे काही आपण आलेले जे काही पैसे आहेत, साधारणतः पंधराशे कोटी रुपये, पंधराशे कोटी प्लस पैसे आपल्याला सर्व विभागातल्या सर्व जिल्ह्यांना प्राप्त झालेले आहेत. त्याच्या याद्या तयार करण्याचं काम देखील जवळपास बऱ्याच जिल्ह्यांचं आता अंतिम टप्प्यात आहे. ते अपलोड झालं की मग जो सर्वात मोठा आणि महत्वाचा काम आणि टप्पा राहतो तो म्हणजे आपल्या सर्व शेतकऱ्यांनी आपलं केवायसी करून घेणे आणि केवायसी करून घेतल्यानंतर त्यांच्या अकाउंटला ते सगळे पैसे आपल्याला ट्रान्सफर कसे होतील याच्यासाठी आपण काम करतोय. आणि मग ह्या सगळ्या ज्या काही याद्यांची जी काही व्हीकेएन नंबर आपण ज्याला म्हणतो तो व्हीकेएन नंबरच्या याद्या सुद्धा आम्ही सर्व गावांच्या मध्ये प्रसिद्ध करण्याच्या सूचना दिल्या, जेणेकरून लोकांना कळावं की आम्हाला आता व्हीकेएन नंबर आमचा आलेला आहे. म्हणजे तो व्हीकेएन नंबर घेऊन त्यांनी आपल्या सीएससी सेंटरला जायचं आणि मग आपलं ऑथरायझेशन ऑथेंटिकेशन करून घेतलं की त्यांचं काम मग संपून त्यांच्या अकाउंटला ते पैसे ट्रान्सफर होतील. आता काय म्हणजे केवायसी तर आणखी खूप राहिले, म्हणजे आता आता खरं पाहिलं तर आपल्याला शेवटचे जे पैसे आले ते सातशे कोटी रुपये आपल्याला बावीस तेवीस तारखेला आलेले आहेत, तेवीस बावीस तारखेला. त्याच्यामुळे ते आल्यानंतर मग त्यांच्या याद्या अपलोड करणे आणि मग हे करणे. पहिल्या जे काही पहिले जे सातशे कोटी रुपये आले होते त्याच्या मात्र याद्यांचं अपलोडिंगचं काम सुरू झालंय. त्याचा मी थोडासा डिटेल तुम्हाला मी पाठवतो त्याचं की आतापर्यंत किती लोकांच्या केवायसी झाल्या, पण त्या कमी आहे अमाऊंट फार, म्हणजे फार काही जास्त नाही.
ते जून जुलै आणि ऑगस्ट दरम्यान जे काही निधी आला होता
त्याचा ते आताच आले सगळे.
नाही, अठरा अठरा सप्टेंबर पर्यंत पैसा जो होता तो सातशे एकवीस कोटी रुपये चार जिल्ह्यांसाठी दिले होते.
सातशे एकवीस कोटी
हो,
त्याच्यानंतर काही पैसे दिलेत का?
सातशे नंतर पुन्हा सातशे आलेत ना, लगेच आले ते तेवीस तारखेला, तेवीस सप्टेंबर, बावीस का तेवीस सप्टेंबर.
बरं, पण ते तेवीस. जून जुलै मधले पैसे शेतकऱ्यांच्या.
नाही नाही जून जुलैच्या सुद्धा आपल्याला आता जून जुलैचे सुद्धा जी आर जे आले ते नंतर नंतर आले होते शेवटी, कारण ते जी आर आल्याशिवाय ते आपल्या पोर्टल ओपन होत नाही. त्याच्यामुळे ते जी आर येणे, मग ते पैसे उपलब्ध होतील आणि मग आपल्याला यादी आपल्याला अपलोड करायचं काम चालू राहतं. त्याच्यामुळं ते दोन्ही सायमल्टेनियसलीच होईल आता दोन्ही गोष्टी.
नंतरचे सातशे कोटी म्हणजे संभाजीनगर, जालना वगैरे समावेश आहे का?
दरवेळेस केवायसी ला तिथपर्यंत जायचं
नांदेड आहे, नांदेड आहे आहे ना, त्याचं डिटेलिंग आहे.
ओके.
पाचशे पाचशे साडेपाचशे कोटी रुपये नांदेडचे आहे त्याच्यात, बाकीच्या
सर, दरवेळेस केवायसी ला त्या माणसाने बँकेपर्यंत जायचं, केवायसी करायचं आणि मग पुढे पद्धतीच्या गोष्टी असं होईल ना?
तसंच आहे. म्हणजे केवायसी त्याला इंडिव्हिज्युअली करावंच लागेल हा मुद्दा आहे. प्रत्येक वेळेला मागच्या वेळेला जरी त्याचं केवायसी झालं असेल तरी पण यावेळेला त्याला परत आपलं केवायसी केल्याशिवाय होणार नाही. कारण त्याच्यामध्ये आम्ही बरीच चर्चा मध्ये करून बघितली की आपल्याला पोर्टलमध्ये काही चेंजेस करता येतील का वगैरे, पण ते असं चाललंय की बऱ्याच ठिकाणी मग चेंज होतात, म्युटेशन होतात, काही लोकांचे डिव्हिजन होतात, काही लोकांची प्रॉपर्टी चेंज होते, शेती लोक विकून टाकतात. मग ते त्याच्यामध्ये पुन्हा मग प्रत्येक वेळा इंडिव्हिज्युअली त्याच्या शेतकऱ्याने जाऊन करणं केवायसी हे आपल्याला आता तरी सध्या तरी बंधनकारक आहे. मधल्या काळात पुन्हा सिस्टम जी आहे त्या सिस्टममध्ये काम करणारे जे लोक आहेत ते काही ते चेंजेस करतायत, परंतु सध्या तरी आताची अशी अशीच पोझिशन आहे.
पीक कर्जांचे पैसे वगैरे कापून घेऊ नये बँकांनी असं पण आवाहन करा.
हा, याच्यामध्ये सेटल जो काही आपल्याकडच्या ज्या सूचना आहेत त्या सूचनाच्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की ही जी काही मदत आहे ही मदत ही आपल्याला आपत्तीमध्ये दिलेली मदत असल्यामुळे ह्या मदतीतून कोणत्याही प्रकारच्या कर्जाची कपात ही कोणत्याही बँकेमार्फत केल्या जाणार नाही. परंतु एखाद्या बँकेमध्ये जर का त्यांच्या सिस्टम जनरेटेड आहे, बऱ्याच ठिकाणी काय सिस्टममध्ये त्यांच्याकडे त्या अकाउंटला पैसे आले की ते डायरेक्टली त्या कर्जाच्या अकाउंटला जातात, मग त्या केसमध्ये मात्र सर्व शेतकऱ्यांनी आपलं एक अप्लिकेशन करून की माझे आपत्तीचे पैसे आलेले आहेत त्याच्यामुळे हे पैसे मला पुन्हा माझ्या अकाउंटला देण्यात यावे, मग ते पैसे ते ट्रान्सफर करतात. बऱ्याच अशा तक्रारी तुमच्याकडे पण येतील, आमच्याकडे पण अशा तक्रारी येतात, आमचे पैसे ते लोनवाल्यांनी कपात करून घेतले, कपात करून घेतले, परंतु त्यांची ती काय बऱ्याच बँकांची सिस्टीमच तशी त्यांनी ठेवलेली आहे, पैसे त्या अकाउंटला आले की ते लोन अकाउंटला जातात.
सर, काही ठिकाण काही ठिकाणी असे तक्रारी आहेत, लोकप्रतिनिधी पण केल्यात की अ, ज्या ठिकाणी शेती बाधित झाली तर ते समोरची शेती न जाता संभाव्य शेतीचा असा पंचनामा करून जात आहेत, तर ते पूर्णपणे शंभर टक्के श- पंचनामे कधी
ऑटो ऑटो मोड
पारदर्शक पंचनामे होत नाही काही काही ठिकाणी.
नाही. आता एवढी मोठी यंत्रणा, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक या सगळी यंत्रणा आता सध्या फील्डवरती काम करते आहे. कोणाच्या बाबतीमध्ये स्पेसिफिक काही तक्रारी असल्या तर त्या तक्रारीची आम्ही म्हणजे जिल्हाधिकारी, तहसीलदार या लेवलला इमिजिएटली दखल घेतल्या जाईल. कुठे असं काही झालं असेल, कोणाची काही सुटलं असेल, पण कोणताही शेतकरी ज्याचं जिनाईने नुकसान झालेलं आहे तो शेतकरी याच्यापासून वंचित राहणार नाही. याच्या संदर्भामध्ये सगळे जिल्हाधिकाऱ्यांना सूचना पडेल, त्याच्यानुसार ते कारवाई करतात.
असं काही निर्णय बँकेचे नदीकाठच्या ज्या बँका आहेत त्यांचं नेटवर्किंग आणि त्यांची लाईट हा इश्यू असेल सगळीकडे, कारण सगळं आपलं नुकसान तर त्याच भागातलं आहे,
लाईट तशी हो
लाईट नाहीये, नेट नाहीये.
लाईट तर बऱ्याच ठिकाणी नाही आणि मग त्याचं जे इंटरनेटचे नेटवर्किंग आहे ते पण डिफिकल्ट आहे सगळ्या ठिकाणी. म्हणजे आत्ताच बँकांमध्ये नीट होत नाही, तर या मदतीला
नाही, लाईटचं रिस्टोरेशन, लाईटच्या बाबतीमध्ये लाईनचं रिस्टोरेशन इमिजिएटली करण्याच्या विषयीच्या सर्व आम्ही सर्व सूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या लेवलला पण त्यांच्या गेलेल्या आहेत सर्व विभागांच्या माध्यमातून. पण त्याला थोडासा पोल वगैरे काही पडलेले असले, काही असले तर त्याच्या संदर्भामध्ये ते आपल्याला रिस्टोअर करून घ्यावे लागतील. वायर आपल्या वायफायच्या बाबतीमध्ये किंवा नेटच्या बाबतीमध्ये काही ठिकाणचा इश्यू असल्याचा अद्यापर्यंत तर आमच्यापर्यंत तर काही आलेलं नाही. जिल्हाधिकारी सर्व काही आहे, काही असं काही नेट नाही म्हणून काही
धाराशिवला तालुका.
धाराशिव फक्त एक असू शकतो,
धाराशिव लातूर दोन्ही
ते होईल म्हणजे रिस्टोर आता आज उद्यामध्ये ते रिस्टोर करतील इमिजिएटली, कारण सगळ्याच लोकांचं आता काय झालं की नेट बंद झालं की सगळे प्राण गेल्यासारखं वाटते सगळ्यांना, घाबरत होतो. त्याच्यामुळे ते पहिलं काम ते नेट रिस्टोरेशन लवकरात लवकर होईल.
सर, बँका
सर, गरजूंना तत्काळ मदत काही केली आहे? तत्काळ मदत जी आहे काही जणांचे.
पाच हजार रुपये की दहा हजार रुपये
पाच हजार पाच हजाराची.
नाही नाही आपल्याकडे आता जे विस्थापित जे झालेले आहेत, तर आता आपण जे पैठणला वगैरे जे ज्यांचे घर सोडून आपण दुसरीकडे शिफ्ट केले, पैठणला जवळजवळ चारशे पन्नास फॅमिलीज आहेत, बावीसशे लोक आपण तिथे ठेवलेत.
पाच आहे की दहा हजार
आणि वैजापूरला ज्यांचे घर असं घरामध्ये पाणी गेलेलं आहे, कुटुंबातलं साहित्य नष्ट झालेलं आहे, त्यांना जो मार्च दोन हजार तेवीसचा जो शासन निर्णय आहे त्याच्याप्रमाणे आपण अडीच हजार त्यांचं जे नुकसान झालंय त्याच्यासाठी अडीच हजार बाकी वस्तू वस्तू खरेदी करायसाठी ही आपण त्यांना तातडीनं मदत देतो आहोत. त्याचबरोबर आम्ही आता शासनाने काल निर्णय घेतला आहे, जे असे कुटुंब बाहेर आले होते त्या कुटुंबासाठी ते जेव्हा आता त्यांच्या आता घरात ओलं झालेलं आहे, धान्य वाया गेलेलं आहे, घरी गेल्या गेल्या स्वयंपाक काय करणार, म्हणून त्या कुटुंबासाठी पर कुटुंबाला दहा किलो तांदूळ, दहा किलो गहू, पाच लिटर रॉकेल आणि तीन किलो डाळ, हे रॉकेल पण ज्याला मागणी ज्यांचं कोणाचं आहे गरज आवश्यकता, निर्णय घेतला शासनाने.
ओके,
हा नाही आता ते इमिडिएट त्यांना लागणार आहे, लाईट नाही, गॅस संपला आहे, पाणी वाहून गेलं, गॅसमुळे स्वयंपाकाचं साहित्य गेलंय, की भांडे कुंडीसाठी पण पैसे देतोय, धान्यासाठी पण म्हणजे धान्य देतोय उपलब्ध करून. हे सध्या जे कॅम्पमध्ये आहेत तोपर्यंत त्यांना द्यायचं नाहीये, ते जेव्हा घरी जातील त्या दिवशी द्यायचं आहे. त्याच्यासाठी आज आम्ही त्याचं पूर्व नियोजन केलेलं आहे, कुटुंबाचं सगळं रजिस्ट्रेशन आमचं काम सुरू आहे जे कॅम्पमध्ये थांबलेले आहेत. आणि हा शासन निर्णय आहे N D R F P S D R एफच्या याच्यामधून शासनाने घेतलेला निर्णय आहे. त्याच्यामध्ये मयत झाले असेल तर चार लाख रुपये, अपंगत्व आलं असेल तर काय पंच्याहत्तर हजार रुपये, जे काही त्याच्यामधले रेट्स आहेत त्याप्रमाणे मला वाटतं सर सगळ्या डिव्हिजनमध्ये वाटप सुरू असणार आहे. त्याची जी प्रोसिजर आहे, आपण माझ्या जिल्ह्यापुरतं जर सांगितलं झालं तर ह्या ज्या कुटुंबाचं आहे ते सर्वेक्षण आज संध्याकाळपर्यंत पूर्ण करायच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि इतक्या लवकर त्यांना आता पाण्याचा विसर्ग सरांनी आता सांगितल्याप्रमाणे वेगानं आता कमी होतो, म्हणजे जितक्या वेगानं विसर्ग कमी होईल तितक्या वेगानं पाणी बाहेर निघून जाईल. आज आम्ही सकाळी पालकमंत्री महोदय, आमदार महोदय तिथले जवळजवळ चार साडेचार तास त्या लोकांमध्ये होतो, बोटीमध्ये बसून पूर्ण ज्या भागामध्ये पाणी गेले तिथे पायी जाता येत नव्हतं, बोटीने जावं लागलं होतं. ते सगळं फिरून बघितलं, म्हणजे काय काय ठिकाणी अतिशय विदारक परिस्थिती, डोळ्यात पाणी येण्यासारखी परिस्थिती होती. त्याच्यामुळे आम्ही आज तिथं काही कमिट्या गठीत केलेल्या आहेत आणि मेडिकल कॅम्प तयार केलेत. सिव्हिल सर्जनची टीम पूर्ण तिथं ठेवलेली आहे. काही आम्हाला पाहताना दिसलं की एकदम बाळ एकदम असे आजारी होते, त्या बाळाची ट्रीटमेंट आम्ही तिथं उभं राहून करून घेतली. त्यामुळं विस्थापित लोकांची सर्व सुविधा होईल आणि कुठलीही तक्रार येणार नाही याची काळजी संभाजीनगर जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे. आपण जिल्ह्यामध्ये जीवितहानी होऊ नये याच्यासाठी फार मेहनत घेतलेली आहे. म्हणजे साडेतीनशेचे लोक आम्ही जवळजवळ तीनशे चोपन्न लोक लिटरली मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलेत. रात्र बघितलं नाही, दिवस बघितलं नाही, सगळी फॅसिलिटी त्यांना देऊन त्यांना सेफर साईडनं काढले. परंतु तरी तीन एक लोक गेलेत. आता एक पिशोरला एक दहा वर्षाचा मुलगा खेळायला जाऊन त्या पुलावर वाहून गेला म्हणून आता बातमी तहसीलदारांनी ग्रुपवर टाकली. आम्ही तिथं पण टीम पाठवली. आणि आज असे बऱ्याच ठिकाणी नदी नाल्याला पूर होता, शाळेमध्ये चिखल होता, त्याच्यामुळे आपण सर्व बाबीचा विचार करून ग्रामीण भागामध्ये सुट्टी पण काल तातडीनं जाहीर केली होती. त्याचा खूप लोकांना, खूप विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये जे विस्थापित झाले ते जे शेतकरी, आता जे आपण काही मुद्दे उपस्थित केला होता की बऱ्याच ठिकाणी लाईट नाही आहे, तर ते बँकेचं काम जिथं जिथं आहे तिथल्या लाईट आम्ही प्रायोरिटीने रिस्टोर करायला सांगितले, हेल्थ सेंटरच्या लाईट रिस्टोर करायला सांगितले. आता आम्ही पाच वाजता तालुका वैद्यकीय अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, बी डी ओ, तहसीलदार सगळ्यांची व्ही सी घेतोय. आता आम्ही सुरू झाली व्ही सी तिकडे. त्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आता साथीचे रोग पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही, बऱ्याच ठिकाणी चिखल झालेला आहे. ग्रामपंचायतच्या पाण्याचं शुद्धीकरण हा एक मोठा विषय ग्रामीण भागामध्ये असणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा आता आम्ही सूचना देतोय. आणि संपूर्ण टीम जे तालुका मुख्यालय राहतात किंवा मुख्यालय राहत नाही त्यांना सगळं हे पूर्ण निस्तारण होईपर्यंत कंपल्सरी गावात राहायचे आदेश काढलेत. आणि आम्ही स्वतः सगळे गावात फिरतोय, त्याच्यामुळं अद्यापर्यंत कुठल्या लोकप्रतिनिधी किंवा कुठल्या नागरिकांची अशी तक्रार नाही की हे आले आणि ही अशीच तक्रार न येण्यासारखी परिस्थिती राहावी. संकट आलेलं आहे, संकट सगळ्यांनी मिळून निस्तारायचं आहे. काही ठिकाणी पंचनाम्याला वेळ लागतो, जसं आपण म्हटलं की पुढे पुढे जाताच येत नाही, ते शेतकऱ्यांच्या पण लक्षात येत आहे. आणि शासनाचे जे काही मदत पुनर्वसन विभागाचे, महसूल विभागाचे जे शासन निर्णय आहेत त्याच्याप्रमाणे शंभर टक्के काम आम्ही करणार आहे कोणताही शेतकरी. आणि पंचनामे झाल्यानंतर आम्ही असं सूचना दिल्या की गावातले जेव्हा पंचनामे होतील तेव्हा त्याची यादी ग्रामपंचायतीवर डिक्लेअर करा.
म्हणजे जर कोणी सुटला असेल आणि कुणाचं आता इतकं पाऊस झालाय की सगळ्याचंच नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे असं काही पूर्वी काही भागात व्हायचं, काही भागात व्हायचं नाही, त्याच्यामुळे नसताना यादीत नाव यायचं, असताना यादीत नाव राहायचं नाही, असं काही तक्रारी व्हायच्या. म्हणून आपण ते ग्रामपंचायतमध्ये डिक्लेअर करतोय. म्हणजे कोणाचं राहिला असेल तर ते सांगितलं तर लगेच ते सुद्धा घेता येईल. एकंदरीत कोणताही ज्यांचं नुकसान झालंय आणि ज्यांना शासनाची मदत देय आहे असं कुणीही वंचित राहणार नाही याची खबर.
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।